नमस्कार, मी गुरुवर्य क्रिष्नल तागुंदे. मी मागच्या वेळेस पण साडीची व्हिडिओ टाकली, त्याच्या आधी कुंकुमार्चनची व्हिडिओ टाकली. मला भरपूर जणांचा फोन आला की तुम्ही देवीला जी मधी झिगझॅगच्या मिऱ्या करून जी साडी घातली ती साडी कशी घालायची सांगा. त्यासाठी मी ही व्हिडिओ टाकतोय. आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना व्हिडिओ पाठवा जेणेकरून त्यांनाही कळेल देवीला साडी कशी घालायची. तर मी तुम्हाला दाखवतोय आता, व्यवस्थित बघा नीट आणि तुम्ही पण प्रयत्न करा. थोडी अवघड आहे, व्यवस्थित बघितलं मन लावून केलं तर तुम्हाला नक्की जमेल. साडी घालताना ही साडी मी डबल करून घेतली. देवीची हाईट कमी असल्यामुळे साडी डबल करून घेतली, तुम्ही पण डबल करा. ही साडी डबल करून पहिली मी ह्या पायाला लावतोय. व्यवस्थित दाखवता येत नाही कारण की देवीची बॉडी उघडी आहे, अशी उघडी व्हिडिओ दाखवावी नाही म्हणून मी ते साडी टाकली आहे त्याच्यावरती. जो साडीचा नेसता पदर आहे तो देवीच्या डाव्या पायाला मी गुंडाळून घेतला. आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी हा फक्त पायाला गुंडाळला, जेणेकरून हा पाय आपला झाकून जाईल. इथे मी टाचणी लावतोय म्हणजे हे फिट बसेल. ही साडी मागून जी साडी आली ती पण डबलच ठेवायची, पूर्ण साडी डबलच पाहिजे. ही ह्या उजव्या पायाला पण असं मागं घेऊन दुमडायचं म्हणजे हे फिट बसतं. दुमडून त्याला पिन लावायची म्हणजे एक नऊवारी साडीचं लुक येतं त्याला. त्याला मी पिन लावले. आता हे इथं वर टाचणीने फिट करून घेऊ.
हे आता फिट केलंय. आता ही जी साडी आली ही अशी एकसारखी सरळ लाईनीमध्ये इथं वर लावायची. आपल्याला जर हे देवीच्या पाटाच्या खाली मिऱ्या पाहिजे नसेल तर त्यानुसार साडी धरून इथं वर टाचणी लावून घ्यायची. फक्त ही टाचणी लावताना साडी सरळ पाहिजे, थोडी जरी साडी वाकडी झाली तर सगळे साडी पूर्ण साडीचा प्रॉब्लेम येईल नेसवताना, ती व्यवस्थित जमणार नाही.
नाही त्याला निघतच नाही
हे मी इथं टाचणी लावून घेतली. आता जे मधली झिगझॅग आहे थोडं पुढे या बरं, पुढे या थोडं.
तेलाचं
ही जी आता इथं खाली दाखव, ही जी मधली झिगझॅग आहे हे बनवायला पहिलं ही किनार ह्याच्यावर अशी उलटी टाकायची. ही किनार अशी उलटी टाकली की त्या आतल्या बाजूला टाचणी लावून घ्यायची. आतल्या बाजूला टाचणी मी लावून घेतली. असं पूर्ण वरपर्यंत करून घ्यायचं. बंद करा 2 मिनिटं. ना ही टाचणी इथे लावल्यावर ह्याच्या लाईनीत सरळ जे येईल वरती ते वरती पण टाचणीने फिट करून टाकायचं. किंवा जर कोणाला धरायला जरी सांगितलं तुम्ही वरती तरी पण जमेल. आता सध्या धरायला कोण नाही, मी टाचणी लावतो.
खाली चिपकलेले मावशी, त्याच्याने हात
हे खालचं आधी बनवून घेऊ आपण पूर्ण. हे आता एक झालंय, इथं पण ह्याला टाचणी लावून घ्यायची.
जाड तवा
जवळून दिसतंय ना तर
हा तोच आहे, तू काढलेस ना?
मगाचा तवा आहे ना, ते खाली चिपकलेले पण त्याच्या मागचं नाही ना.
नाही काढलं मी.
काढलंय मी ते, पलटी केलंय.
इथे पण टाचणी लावून घ्यायची. हे परत असं दुमडायचं. हे दुमडल्यावरती इथे पण पुन्हा टाचणी लावून घ्यायची. असं करत पूर्ण वरपर्यंत मिऱ्या करून घ्यायच्या. हे मिऱ्या करताना फक्त जसं खालच्या मिऱ्या चालू आहेत त्या पद्धतीने हे वरचं पण एकसारखं करून घ्या, नाहीतर नंतर साडीत घोळ दिसेल.
जड आहे ते.
हा
संपलंय की.
प्रत्येक ठिकाणी फक्त टाचणी लावून फिट करा, म्हणजे ते फिट राहील.
संपलंय.
एवढं एक होईल ना.
बारीक.
हे पूर्ण असं वरपर्यंत करायचं, पण हे नंतर ना थोडंसं जुळवून घ्यायचं. जर कुठं मागे पुढे एखादी मिरी झाली, हे पूर्ण वरपर्यंत करून घ्यायचं. इथं घ्यायचं व्यवस्थित, सगळं जुळवून घ्या व्यवस्थित. आणि ह्या एका नाडीने मी हे बांधतोय, असं तुम्ही पण नाडीने हे इथं फिट बांधून घ्या.
माझं तर लोकच हँग झालं कॉल करता. नेमकं काय चुकलं मावशी याच्यामध्ये आपलं? काय चुकलंय नेमकं ह्याच्यात?
हे आता इथं बांधून घेतलंय. हे बांधल्यावरती ह्या सगळ्या मिऱ्या एकसारख्या करायच्या. हे बांधून झाल्यावर खालच्या टाचण्या जरी काढल्या तरी चालेल. आता हे तुम्ही बघू शकता मी ह्याला टाचणी लावलेली नाहीये. टाचण्या लावल्या तर हे एकदम असं फिट दिसतं, चांगलं वाटत नाही ते. हे असं मोकळं मोकळं जरा दिसायला पण चांगलं दिसतं. हे साईडने जे बाहेर आले ते सगळं व्यवस्थित जुळवून घ्यायचं. करा स्टॉप. ह्या मिऱ्या नीट घालून झाल्या ना की हे ह्याची व्यवस्थित घडी करून घ्यायची. हे पिनेने इथं फिट करायचं, म्हणजे हे इकडची बाजू झाकून जाते. आता वर पदर करू.
काय तुम्ही मारला ना?
जसं नॉर्मल नेहमीप्रमाणे आपण पदर करतो साडीचा, तसाच पदर करायचा आहे. फक्त पदर करताना ही जी किनार पुढून जी येणार आहे ती किनार इकडच्या किनारीला मॅच झाली पाहिजे, म्हणजे ते दिसायला चांगलं दिसतं. अशा प्रकारे इथं वर पिन करून घ्यायचे.
पिन लावताना हा आतली किनार अशी उलटी करून मग पिन लावायची, म्हणजे पदर दिल्यावरती दिसायला अजून चांगलं दिसतं. ह्याला जर तुमच्याकडे कंबरपट्टा असेल तर कंबरपट्टा इथं लावला की हे अजून फिट बसून अजून छान दिसेल. सोपी आहे, तशी थोडी अवघड आहे, प्रयत्न केल्यावर जमेल, नक्की ट्राय.